हा कार्यक्रम आयोजित करत असताना शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची, या परिसरामध्ये असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांची प्रगती करण्याचा या संस्थेच्या आणि विद्यालयाच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो. विद्यालयाला 25 वर्षे पूर्ण झाली. या 25 वर्षामध्ये अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी बाहेर गेले, चांगले व्यवसाय आणि नोकरीच्या निमित्तानं आज ते आपल्याला तुमच्या आमच्यामध्ये दिसून येत आहेत. यामध्ये विशेष असं की जे पालक, या पालकांना आदर्श पालक म्हणून आम्ही या ठिकाणी सन्मान केला, त्या पालकाची दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, उच्च विद्याविभूषित होऊन सर्व्हिस आणि व्यवसायाच्या माध्यमातून ते आज एक तुम्हाला समोर एक आदर्श निर्माण करण्यासाठी कुटुंब आहे. आई वडील सुद्धा तसेच सद्गुणी आहेत आणि मुलंही त्यांच्यासारखीच सद्गुणी असल्यामुळं या नऊ पालकांचा आपण या ठिकाणी सन्मान केला. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या मुलांनी त्यांचं नाव कमवलेलं आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या कुटुंबियाचं आणि या विद्यालयाचं नाव त्यांनी मोठं केलेलं आहे. यामुळं आम्ही आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचा सन्मान केलेला आहे. सन्मान काय असतो हा भाग वेगळा, परंतु तुमच्या आमच्यासमोर एक आदर्श हे विद्यार्थी आणि ह्या विद्यार्थ्याचे आई वडील आहेत. असंच आपल्यामधून काही विद्यार्थ्यांनी आपण पालक असे घडावे हा या पाठीमागचा उद्देश आहे. मी एवढीच विनंती करतो की या परिसरामध्ये, या पंचक्रोशीमध्ये जी मुलं शिकतायत त्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा. धन्यवाद.